नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण सर्वांच्याच तोंडाला पाणी आणणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी सोयाबीन चिलीची रेसिपी पाहणार आहोत. ही लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी आहे. ही वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. बनवायलाही खूप सोपी आहे. रेस्टॉरंटपेक्षाही भारी सोयाबीन चिली आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. फक्त काही स्टेप आपल्याला फॉलो करायचे आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. सोयाबीन चिलीसाठी या ठिकाणी मी मोठ्या आकारची सोयाबीन असते ती वापरलेली आहे. बाजारामध्ये दोन प्रकारच्या सोयाबीन मिळतात, एक बारीक साईजमध्ये आणि एक मोठ्या साईजमध्ये. त्यातली ही मोठी साईज मी या ठिकाणी सोयाबीन चिलीसाठी घेतलेली आहे. आता हे आपल्याला भिजत ठेवायचे आहे पंधरा मिनिटासाठी. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये ही भिजत ठेवायची आहे. पाच ते दहा मिनिटामध्ये ही लगेचच भिजली जाते, परंतु आता माझ्याकडे वेळ असल्यामुळे ही पंधरा ते वीस मिनिटासाठी छान अशी झाकण ठेवून मी भिजत ठेवणार आहे. आता सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत आपल्याला बाकीची जे राहिलेली कामं आहे ती ह्या वेळेमध्ये आपण पूर्ण करून घेणार आहोत. तर आता सोयाबीनला भिजत ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी सोयाबीन आपली भिजलेली आहे आणि फुललेली सुद्धा आहे. आता ही जी सोयाबीन आहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला हाताने छान पिळून पिळून काढायचं आहे. जितकं प्रेस करता येईल तितकं प्रेस करून आपल्याला ह्या सोयाबीनच्या आतील जे पाणी आहे हे पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. जर सोयाबीनमध्ये थोडं जरी पाणी शिल्लक राहिलं तर आपली जी सोयाबीन आहे ही तळल्यानंतर क्रिस्पी आणि कुरकुरीत राहणार नाही आणि जेव्हा आपण तेलामध्ये सोडू तेव्हाही जे पाणी आहे हे तेलामध्ये तडतड वाजेल. त्यासाठी होता होईल शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला या सोयाबीनच्या आतलं काढून टाकायचं आहे. आता सर्व सोयाबीनच्या आतील जे पाणी आहे ते मी काढून टाकणार आहे. सर्व सोयाबीन मी छान मस्त अशी पिळून घेतलेली आहे, यामध्ये जराही पाणी शिल्लक ठेवलेलं नाही. आता ही आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. मोठ्या पातेल्यामध्ये यासाठी काढायचं आहे, यामध्ये आपल्याला काही बेसिक साहित्य किंवा मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा पाच ते दहा मिनिटासाठी ही सोयाबीन आपल्याला भिजत ठेवायची आहे. आता त्यात सर्वात अगोदर मी टाकून घेणार आहे दीड चमचाभर आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट वापरायची आहे. जेव्हाही आपण चायनीज पदार्थ बनवतो त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट ही जरूर वापरली जाते. आता ही लसूण अद्रकची जी पेस्ट आहे ही आपण सोयाबीनमध्ये छान प्रेस करून करून याला चोळून घेणार आहोत. म्हणजे लसूण अद्रकचा जो पेस्टचा फ्लेवर आहे तो ह्या सोयाबीनमध्ये छान असा उतरेल. जितकं होता होईल तेवढं प्रेस करून आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये काही सॉस टाकायचे आहे. तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्यानेच मोजून आता यामध्ये मी सॉस टाकणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी रेड चिली सॉस टाकणार आहे. तर तीन चमचेभर एवढा मी रेड चिली सॉस यामध्ये टाकून घेणार आहे. याचं जे प्रमाण आहे हे तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये डार्क सोया सॉस टाकायचा आहे. तर आता सर्व सॉस जे आहे ते मी एका चमच्याने मोजून घेतलेले आहेत. आता तीन चमच्याभर एवढे आपल्याला डार्क सोया सॉस टाकायचे आहे. सॉस आपल्याला नंतर पुन्हा वापरायचे आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडे थोडेच टाकणार आहे. त्याचबरोबर सेम चमच्याने अर्धा चमचा मी इथे विनेगर टाकत आहे. तर त्यातच आता आपल्याला लगेच तीन चमचेभर एवढं टोमॅटो केचप आहे किंवा टोमॅटो सॉससुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता.
त्यानंतर लगेचच यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इथे आपल्याला काळी मिरी पावडर वापरायची आहे. तर चायनीज पदार्थ बनवत असताना लसूण अद्रकची पेस्ट आणि काळी मिरी पावडर ही जरूर वापरावी लागते, तर त्यासाठी इथे आपल्याला ही काळी मिरी पावडर यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपण हाताने पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे सर्व जे मसाले आहेत ते व्यवस्थित सोयाबीनला लागले जातील. आता बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न असतात की आमच्याकडे काही सॉस नाही आहे तर त्याला पर्याय म्हणून आम्ही काय वापरू शकतो. तर त्याला पर्याय शोधून काढले तर आपण दुसऱ्या वस्तूही वापरू शकतो, परंतु जी टेस्ट आपल्याला सोयाबीन चिलीची हवी असते ती टेस्ट त्याला येणार नाही. त्यासाठी जे सॉसेस सांगितलेले आहे, ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्याच आपल्याला इथे सोयाबीन चिली बनवण्यासाठी वापरावे लागणार आहे. यात मी लाल मिरची पावडर टाकायला विसरली होती, त्यामुळे यामध्ये आता मी एक चमचाभर एवढी लाल मिरची पावडर टाकत आहे. आणि आपल्या सोयाबीन चिलीला छान असा लाल रंग येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा लाल रंग वापरणार आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्याला रेस्टॉरंटसारखी बनवायची आहे, हॉटेलसारखी बनवायची आहे, तर हॉटेलमध्ये लाल रंगाची सोयाबीन चिली असते, तर त्यासाठी यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा लाल रंग टाकत आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आता झाकण ठेवून आपण हे दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. तर इथे आपले दहा मिनिटं झालेले आहे, सर्व सॉसेससुद्धा सोयाबीनमध्ये छान व्यवस्थित मुरले गेलेले आहे. त्यानंतर आपली सोयाबीन तळल्यानंतर छान कुरकुरीत व्हावी यासाठी एक वाटीभर एवढं मी मक्याचं पीठ, म्हणजे त्याला कॉर्नफ्लॉवर असेही म्हणतात, तर एक वाटी एवढं कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवरच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला मैदा वापरायचा आहे. जर कुणाला कॉर्नफ्लॉवर जर खायचं नसेल किंवा आवडत नसेल तर त्या कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही पोह्यांची पावडर या ठिकाणी वापरू शकता आणि मैदाही जर अवॉइड करायचा असेल तर तुम्ही इथे मैद्याऐवजी अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. तर आता हे सर्व जिन्नस मी पुन्हा एकदा छान हाताने एकजीव करून घेते आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जे पीठ आहे ते सोयाबीनला छान असं व्यवस्थित लागलं जाईल यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी जास्त टाकायचं नाही, आवश्यकता लागली तरच यामध्ये पाणी टाका. आता माझं जे मिश्रण आहे थोडंसं ड्राय वाटत आहे, यामध्ये मी आता थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. साधारणतः दोन ते तीन चमचेभर पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे. फक्त जो मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आहे तो सोयाबीनला छान असा कोट होईल आणि व्यवस्थित असा चिकटलं जाईल यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर साधारणतः चार चमचे पाणी मला या ठिकाणी लागलेलं आहे. तर या पद्धतीचं आपलं जे मिश्रण आहे काहीसं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर छान व्यवस्थित सोयाबीनला कोट झालेला आहे. अशा पद्धतीचं काहीसं आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. जर सोयाबीनला व्यवस्थित मिश्रण लागलं नाही तर तुम्ही यामध्ये चमचा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर अजून ॲड करू शकता. तर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरच ॲड करायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपली जी सोयाबीन चिली आहे मस्त अशी कुरकुरीत होणार आहे. मैद्याचं जे प्रमाण आहे आपल्याला कमी वापरायचं आहे. मैदा जर वापरला तर आपली सोयाबीन चिली कुरकुरीत होणार नाही, यासाठी कॉर्नफ्लॉवर आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे आणि मैदा आपल्याला कमी वापरायचा आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपण आता याला तळून घेऊया.
तर गॅसवर मी तेल जे आहे हे मीडियम गरम करून घेतलेलं आहे. फार कडकडीत करायचं नाही, नाहीतर सोयाबीन आपण यामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच तिचा रंग बदलेल, काळसर होईल. त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने एक एक करून आपल्याला सगळी जी सोयाबीन आहे ती यामध्ये टाकायची आहे. जितकी बसेल तितकीच टाका, जास्त टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ती व्यवस्थित तळली जाणार नाही. आता सोयाबीन जी आहे ही तेलामध्ये सोडल्या सोडल्या आपल्याला लगेच पलटवायची नाही, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेले असल्यामुळे हे सुटण्यास थोडासा वेळ लागतो. तर एखाद मिनटं जाऊ द्यायचा आणि त्यानंतरच ही आपल्याला पलटवायची आहे. आणि गॅस जी आहे ती आपल्याला मध्यम ठेवायची आहे. कमी गॅसवरती किंवा हाय फ्लेमवरती ही अजिबात तळायची नाही. जर कमी गॅसवरती तळली तर ही जास्त तेलकट होईल आणि हाय फ्लेमवरती तळली तर तिचा रंग बदलेल आणि आतून ती कच्ची राहील आणि ती कुरकुरीतसुद्धा होणार नाही. तर यासाठी आपल्याला ही मध्यम गॅसवरती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय मस्त असा रंग आपल्या सोयाबीनला आलेला आहे. छान अशी क्रिस्पीसुद्धा झालेली आहे. ही तळल्यानंतर आपोआपच वरती तरंगते, तेव्हा समजायचं का आपली जी सोयाबीन आहे ती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर सोयाबीन आपली छान अशी आता तेलावर तरंगलेली आहे आणि मस्त अशी कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. आता ही लगेचच आपण आता काढून घेऊया. त्यानंतर सेम पद्धतीने बाकीची जेवढी राहिलेली जी सोयाबीन आहे ती आपल्याला आता मीडियम तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तेल जर थंड झालं असेल तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर सर्व सोयाबीन जी आहे ती आपली छान अशी तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे आणि रंगही अगदी छान झालेला आहे. तर यावरती थोडासा चाट मसाला, मिरची पावडर टाकून खाल्लं तरीही खूप छान लागते. आता आपण वळूया आपल्या मेन प्रोसेसकडे. तर त्यासाठी इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे. चायनीज पदार्थ हे लोखंडाच्या कढईमध्ये बनवले जातात, जेणेकरून तो पदार्थ कढाईला चिकटू नये यासाठी. आता यामध्ये मी एक पळीभर एवढं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच यामध्ये मी बारीक कापलेला लसूण आणि बारीक कापलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये कांदा घालायचा आहे. तर कांदा मी एक कांदा या ठिकाणी टाकणार आहे. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. कांदा हलकासा परतला गेला की यातच आपल्याला लगेच शिमला मिरची टाकायची आहे. आता कांदा आणि शिमला मिरची आपल्याला मिनिटभर हाय फ्लेमवरती छान अशी परतवून घ्यायची आहे. पूर्णपणे मऊ न करता फक्त याच्यातील जो कच्चेपणाचा वास आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि त्याचा जो क्रंचीनेस आहे तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अर्धा चमचाभर आपल्याला यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. आता तीसुद्धा या शिमला मिरचीमध्ये आणि कांद्यामध्ये छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर काहीशी अर्धा सेकंदासाठी आपण ही छान परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाव चमचाभर आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे. तर लसूण अद्रकची पेस्ट आणि काळी मिरी पावडर ही चायनीजमध्ये आवर्जून वापरली जाते. तर यामध्ये तुमच्या आवडीच्या तुम्ही भाज्या यामध्ये आवडीनुसार टाकू शकता. आता त्यानंतर हे सर्व छान व्यवस्थित परतवलेलं आहे. आता तळून घेतलेली जी सोयाबीन आहे ती सर्व आपण आता यामध्ये टाकून घेऊया आणि छान एखाद मिनिटासाठी परतवून घेऊया. सुरुवातीला हे आपण मध्यम गॅसवरती छान असं शिजवून घेणार आहोत आणि सॉस टाकून घेणार आहोत. सॉस टाकल्यानंतर हे आपल्याला एखाद मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा मी जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्यानेच मोजून सगळं सॉस यामध्ये टाकणार आहे. तर तीन चमच्याभर एवढं मी रेड चिली सॉस यामध्ये टाकून घेणार आहे.
सेम चमच्याने मोजून तीन चमचेभर एवढं मी डार्क सोया सॉस टाकत आहे. पुन्हा एकदा सांगते, सॉसचं जे प्रमाण आहे तुम्ही यामध्ये थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर यामध्ये मी तीन तीन चमचे टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही टाकू शकता. सेम चमच्याने आता मी इथे अर्धा चमचा विनेगर टाकत आहे. विनेगर आपल्याला कमीच वापरायचं आहे, कारण विनेगर जास्त झालं तर आपली सोयाबीन चिली आंबट होण्याची शक्यता आहे. आता सेम चमच्याने मी तीन चमच्याभर एवढं टोमॅटो केचप टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. जे कोणी जास्त मीठ खात नसेल तुम्ही यामध्ये या स्टेजला मीठ टाकलं नाही तरीही चालेल, कारण सुरुवातीलाही आपण मीठ वापरलेलं होतं आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं. त्यासाठी या स्टेजला तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरीही चालेल. आता एखाद मिनिटासाठी आपण हे हाय फ्लेमवरती छान अशी परतवून घेणार आहोत. चायनीज पदार्थ हे नेहमी हाय फ्लेमवरतीच बनवले जातात, त्यासाठी सॉस टाकल्याच्या नंतर एखाद मिनिट आपल्याला गॅस एकदम फास्ट करायचा आहे आणि एखाद मिनिटासाठी हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला जास्त शिजवायला लागत नाही, फक्त एखाद मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे. परतल्यानंतर लगेचच आपली जी सोयाबीन चिली आहे ही खाण्यासाठी तयार होणार आहे. तर एक मिनिट इथं झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत.
तर
कांद्याची पात आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे, कारण कांद्याची पात लवकर शिजली जाते, त्यासाठी सगळ्यात शेवटी घालायची आहे. शेवटी तुम्ही यामध्ये बारीक कापलेला कोबीसुद्धा घालू शकता. कच्च्या ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल त्या त्या भाज्या तुम्ही यावरतून टाकू शकता. आता पुन्हा एकदा काही मिनिटासाठी हिला परतवून घेऊया. यापूर्वीही मी सोयाबीन चिलीची रेसिपी टाकलेली होती, पण बऱ्याच जणांच्या बरेचसे प्रश्न होते ते मी आता ह्या व्हिडिओमध्ये सगळे क्लिअर केलेले आहे. तर त्यामुळे आता ह्या पद्धतीने तुम्ही सोयाबीन चिली नक्की बनवून पहा. शंभर टक्के तुमची जी सोयाबीन चिली आहे परफेक्ट हॉटेलसारखी होईल. एकदा जर अशा पद्धतीने सोयाबीन चिली तुम्ही घरी बनवली तर तुम्ही कधीही हॉटेलमध्ये जाऊन ही सोयाबीन चिली खाणार नाहीत, एवढी छान आणि टेस्टी होते.
आजची
ही रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.